नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप अपडेटमध्ये अप्रेंटिसना मिळणार पस्तीसशे रुपये M A P S extra मानधन या मंत्रालयाखाली आपण बरेच व्हिडिओ बघ बघितलेले आहेत. तर या स्कीमबाबत साधारण एप्रिल एंडपासून एक दोन महिने स्टेटस काय झालेला आहे याचीसुद्धा बरेच वेळ माहिती दिलेली आहे, परंतु अद्याप फंड सगळ्यांना मिळालेला नाही. तर हे मानधन कधीपर्यंत मिळेल आणि मानधन द्यायला उशीर का होत आहे, म्हणजे M A P S scheme जे पैसे आहेत ते तुमचे ट्रान्सफर डायरेक्ट अकाउंटला होणार आहे, त्याला उशीर का होत आहे. त्याचबरोबर या कालावधीत तुम्ही काही स्टेप्स ज्या आहेत त्या ऑनलाईन पूर्ण केल्या आहेत किंवा नाही हे एकदा तपासून घ्या, म्हणजेच तुम्हाला मानधन मिळताना ज्या अडचणी येत आहेत त्या पुढे होणार नाहीत. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो, इथे FAILUARE REASONS दिलेले आहेत, काही एरर्स येत आहेत. तर यामध्ये E K Y C error आहे, तर या ठिकाणी तुमची ॲक्शन घेणं गरजेचं आहे. ते पुढे आपण शेवटपर्यंत बघणार आहोत काय काय करायचं आहे. E Y E K Y C not done आहे, E K Y C not done and D B T consent not given, अशा बऱ्याच त्या ठिकाणी कंप्लेंट्स म्हणण्यापेक्षा रिझन्स आहे FAILUARE, म्हणजे तुमचा फंड जो आहे तुमच्या अकाउंटला जाण्याबाबत रिझन्स दिलेले आहे. जो एन ए पी एस असेल, एम ए पी एस असेल, या जेवढे जे फंडिंग आहे गव्हर्नमेंटचे त्याच्यासाठी बरेच रिझन्स आहेत ते या ठिकाणी दिलेले आहे. तर bank name I F C code not match असतो. त्यानंतर बँक नेम म्हणजे तुमचं बँकेचं नाव, तुम्ही दिलेलं नाव, यांच्या स्पेलिंग मिस्टेक असतात. बऱ्याच काही त्या ठिकाणी अडचणी आहेत, त्या सॉल्व केल्याशिवाय ह्या सगळ्या फंडिंग जे आहे ते डी बी टीचे फंडिंग होणे शक्य वाटत नाही, त्यामुळे बऱ्याच उशीर होत आहे. तर पहिलं म्हणजे FAILUARE REASONS बरेच आहेत, हे तुम्हाला खाली पी डी एफमध्ये मिळणारच आहेत. खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक टाकली, त्याच्यावर सगळ्या ज्या रिझन्स आहेत ते टाकत आहे. आता both Aadhaar and account are invalid, म्हणजे कोणतेही त्या ठिकाणी आधार कार्ड किंवा कोणतंही अकाउंट नंबरसुद्धा बऱ्याच मुलांनी त्या ठिकाणी अपडेट केलं असेल, चुकीने दुसऱ्याचं आधार कार्ड किंवा अशा बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या असू शकतात. त्याची बरीच कारणं या ठिकाणी दिलेली आहेत. आता ही कारणं सॉल्व करणंसुद्धा गरजेचं आहे. प्रत्येकाने आपापली प्रोफाईल अपडेट करताना काळजी घेणे गरजेचं आहे. आधार कार्ड अपडेट करा असं प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे.
तर कोणतीही गव्हर्मेंट स्कीम ज्यावेळी आपण करतो त्यावेळी त्या ठिकाणी आधार नंबर मोबाईलला लिंक पाहिजे आणि आधार कार्ड हे बँकेला त्या ठिकाणी लिंक पाहिजे. बँक अकाउंटला तुम्हाला आधार लिंक करणं गरजेचं आहे, हे प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे. केलेलं नसेल तर ते करून घ्यायचं आहे. ई के वाय सीसुद्धा करायची आहे अप्रेंटिस प्रोफाईलची, ते सुद्धा आपण बघणार आहोत. आता एप्रिलनंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. साधारण एकतीस एप्रिलपर्यंत आपण सगळी डिटेल भरलेली आहे. त्यानंतर डेट वाढवली, तीस एप्रिल तीस एप्रिलपर्यंत डेट त्या ठिकाणी वाढवली. त्यानंतर तीस एप्रिलनंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आणि निवडणूक आचारसंहितेमध्ये कोणतीही घोषणा किंवा कोणतेही लाभ हे दिले जात नाहीत. विद्यमान जे सरकार असतं ते कोणतेही लाभ देत नाही, त्यामुळे जवळजवळ दीड ते दोन महिने यामध्ये गेलेले आहेत. तर देशात लोकसभा निवडणुका जाहीर होताच निवडणूक आचारसंहिता लागू होते, तर नव्या सरकारचा शपथविधी होईपर्यंत ती लागू राहते. या काळात विद्यमान सरकार कोणत्याही प्रकारची नवीन घोषणा करू शकत नाही. लोकसभा निवडणुकाचा निकाल चार जूनला लागला आणि नवीन सरकारसुद्धा स्थापन झालेलं आहे. त्याचबरोबर दुसरी अडचण म्हणजे, आता ही पहिली अडचण होती ती निवडणूक आचारसंहिता ही लोकसभेची होती. आता दुसरी अडचण म्हणजे मुंबई कोकण विभाग, नाशिक विभाग यामध्ये परत शिक्षक आमदाराची संघासाठी निवडणूक जाहीर झालेली आहे, त्याची आचारसंहिता लगेच कंटिन्यू झालेली आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबई, कोकण आणि नाशिक विभागात आचारसंहिता लागू राहणार असल्याची नि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे ही जी आचारसंहिता लागली ती कंटिन्यू आता आहे, त्यामुळे जोपर्यंत निवडणूक होत नाही जी पदवीधर मतदारसंघाची आहे तोपर्यंत ही आचारसंहिता लागू आहे. त्यामुळे या आचारसंहितेमध्ये कोणतीही नवी घोषणा असू शकते करू शकत नाही किंवा शासकीय फंड जो आहे तो कोणताही देऊ शकत नाही. त्यामुळे ह्या गोष्टीला विरो म्हणजे वेळ लागत आहे. हे महत्त्वाचं कारण म्हणजे आचारसंहिता हे महत्त्वाचं कारण आहे. बाकीच्या गोष्टी पोर्टल चालू आहे, महा डी बी टीवर सुद्धा डेट त्या ठिकाणी वाढवलेली आहे. इथे जर बघाल तर सगळ्या महा डी बी टी पोर्टल जे आहे त्याचे ॲप्लिकेशन डेटसुद्धा पंधरा जूनपर्यंत वाढवली होती, परंतु ते अजूनही वाढण्याची शक्यता आहे, कारण परत आचारसंहिता कंटिन्यू झालेली आहे. त्यामुळे ॲप्लिकेशन्स ह्या पंधरा जून दोन हजार चोवीसपर्यंत घेतल्या जाणार होत्या डी बी टीला, त्याची डेटसुद्धा आता पुढे वाढू शकते, कारण पुढे अजून बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आहेत. महा डी बी टी पोर्टलकडनं सुद्धा मुलांना काही मेसेज गेले की तुमचा आधार not verified झालेला आहे, तर अशीसुद्धा ईमेल त्या ठिकाणी आलेले आहेत महा डी बी टी पोर्टलकडनं. म्हणजे जे फंडिंग होतं, शासकीय फंडिंग आहे, त्याच्यामधून Your appropriate D B T scheme benefit amount amount जी आहे ती डिस्बर्समेंट होत नाही आहे, कारण तर त्या ठिकाणी ॲप्लिक ॲप्लिकंट आधार not verified. तर त्या त्या ठिकाणी आधार जो आहे तो तुमचा व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे असं त्या ठिकाणी टीमकडनं सांगितलं आहे. त्याचबरोबर एम ए पी एस किंवा एन ए पी एस स्कीमसाठी शासनाने डी बी टी ट्रान्सफर सुरू केलेला आहे. तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या अंतर्गत आता याच्यापुढे जे विद्यार्थी असणार ते डायरेक्ट बेनिफिट त्यांना त्यांच्या अकाउंटला मिळणार आहे. त्या अनुषंगाने पोर्टल बनवला गेला आणि ह्या पोर्टलचंसुद्धा काम चालू आहे. त्यामुळे असे बऱ्याच त्या ठिकाणी अडचणी आहेत. महा I T या पोर्टलकडे सध्या हे काम आहे एम ए पी एसचं. त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड लिंक करणंसुद्धा गरजेचं आहे for existing apprentice undergoing training, म्हणजे अन ट्रेनिंग घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला आधार नंबर बँक अकाउंटशी इमिडिएटली काय करायचं आहे, लिंक करून घ्यायचं आहे असं म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर पुढे आहे, आता हे सगळं करण्यासाठी तुम्हाला लॉग इन करायचं आहे, म्हणजे आधार लिंक करणं. कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनमध्ये लॉग इन आणि रजिस्टर जो ऑप्शन आहे त्यामध्ये इथे तुमचा ईमेल I D टाका, त्यानंतर कॅपचा व्हेरीफाय करा आणि सबमिट करा. म्हणजे तुम्ही तुम्हाला एक ओ टी पी येतो. ओ टी पी आला, आता हे जनरली सगळ्यांना माहितीच असणार, ओ टी पी आल्यानंतर तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन करणार आहात. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक मेसेज येतो आहे की तुम्ही एक एप्रिलपासून जर हे केलेलं असेल तर तुम्हाला डी बी टी शेअर मिळणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला आधार सीडिंग गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक मेसेजला त्यांनी सांगितलं की आधार सीडिंग गरजेचं आहे. ओके केल्यानंतर आता पाठीमागे तुम्हाला बरेच मेनू दिसतात, त्यामध्ये इथे बघा बऱ्याच जणांनी अपडेट केलेलं नाही बँक डिटेल किंवा री ई के वाय सीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तर री एक ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येणार आहे. आता बँक डिटेलमध्ये तुम्ही डायरेक्ट जो अप इथे अपडेट दाखवणार, ई के वाय सी जर करायची असेल तर ही सगळी रेड असलेले काय करायचे, ई के वाय सी करून घ्यायची आहे. तर अपडेट या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे बँक सीडिंग जे आहे, बाकी तुमचं डिटेल दिसतं, परंतु account linked seed with Aadhaar इथे तुम्हाला येस पाहिजे, ते इथे ब्लँक येतो आहे, पूर्ण काही दिसत नाही. म्हणजे तुम्हाला इथे आधार लिंक करणं, सीडिंग करणं गरजेचं आहे. तर एडिट या टॅबमध्ये जायचं आहे. एडिट या टॅबमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बँक डिटेलमध्ये तुमची डिटेल दिसते, I F C code दिसतो, एकदा बरोबर आहे की नाही याची खात्री करा. बँकेचं नाव खात्री करा, तुमचा अकाउंट होल्डर नेम, तुमचा अकाउंट नंबर दोन वेळा टाकलेला आहे तो एकदा खात्री करा दोन्हीकडे बरोबर आहे की नाही ते. सेव्हिंग अकाउंट असतं, कोणाचा करंट असेल. आणि इकडे येस आणि I am aware या दोन्ही याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, टिक टिक करायचं आहे आणि टिक केल्यानंतर इथे सबमिटवर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचं या ठिकाणी आधार सीडिंग काम इथे पूर्ण झालं. म्हणजे इथे तुम्हाला येस असा ऑप्शन दिसला पाहिजे, अकाउंट लिंक किंवा आधार सीडचा येस असा ऑप्शन दिसला पाहिजे, तर तुमचं आधार सीडिंग कंप्लीट झालेलं आहे. तर ही प्रोसेस तुम्ही करून घ्या, जी ऑनलाईन प्रोसेस आहे. ऑनलाईन प्रोसेस करण्यासाठी एक दोन स्टेप्स आहेत, तुमचा फक्त अकाउंट नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पुढचा एक मुद्दा म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही जर ई री ई के वाय सी केले तर तुम्हाला इथे ओ टी पी विचारतो, ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय करा, तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल. नंतर तुमचं व्हेरिफिकेशनमध्ये तुमचा डिस्ट्रिक्ट विचारला जातो, त्याचबरोबर पेरेंट नेम विचारलं जातं, इथलं ते सन ऑफ डॉटर ऑफ हे रिमूव्ह करायचं आणि रिलेशन बघायचं, फोटो कोणता कोणता तुमचा घ्यायचा आहे तो घ्यायचा आणि अपलोड इमेज करून तुम्ही एकदा री ई के वाय सी करून घ्यायची. म्हणजे काय होईल, तुमचं ई के वाय सीसुद्धा होऊन जाईल. E K Y C done successfully. अशा प्रकारची प्रोसेस तुम्ही करून घ्या. री ई के वाय सी करू शकता किंवा तुम्ही जे तुमचे टॅब रेड राहिलेले आहेत ते त्या ठिकाणी पूर्ण करून घ्यायचे आहेत. तर ही एक गोष्ट आहे. त्याचबरोबर पुढे जर बघाल तर महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या चार जागांसाठी होणारं मतदान आहे, त्याची आचारसंहिता सुरू झालेली आहे. तर साधारण याला मतदान आहे बुधवार सव्वीस जून, म्हणजे ही जी आचारसंहिता सुरू झाली त्याचमध्येच कंटिन्यू झालेली आहे. तर मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, मुंबई शिक्षक आणि नाशिक विभाग यामध्ये बुधवारी सव्वीस जूनला त्या ठिकाणी मतदान आहे. मतदान पार पडल्यानंतर त्या ठिकाणी मतमोजणी सोमवार एक जुलैमध्ये आहे, म्हणजे एक जुलैला मतमोजणी आहे. म्हणजे साधारण तुमचं फंडिंग हे जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत येण्याचे दाट शक्यता आहेत. म्हणजे पंधरा जून आपण म्हणत होतो, पण या ठिकाणी परत डेट वाढणार आहे, साधारण पंधरा जुलै होईल आणि पंधरा जुलैनंतर ह्या सगळ्या गोष्टी फंडिंग म्हणजे सरकार स्थापन झाल्यानंतर फंडिंगची त्या ठिकाणी म्हणजे जुलै ते ऑगस्ट या दरम्याने फंडिंग होणे त्या ठिकाणी शक्य आहे. असा एकंदरीत निवडणुकीच्या कार्यक्रमामुळे ह्या गोष्टी थोड्याशा लेट झालेल्या आहेत. तरी पण मध्ये ज्यांची ज्यांची काही अमाऊंट आलेली आहे ते पूर्वीचे जे मुलं आलेली आहेत मुलं होती त्यांच्या फक्त अमाऊंट आलेली आहे. जे नवीन मुलांची नोंदणी झाली किंवा नवीन मुलांची जी यादी आली त्याच्यापैकी कोणाचेही शक्यतो झालेले दिसले नाहीत. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि thank you, thank you very much, best of luck.